हॅलो फ्रेंड्स, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी भूषण तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर आजपासून आपली वेडिंग सिरीज सुरू होते. वेडिंग कोणाची आहे? माझ्या सख्या चुलत भावाचं लग्न आहे आणि त्यासाठी आपण मुंबईला जाणार आहोत. तर फायनली आता रेडी झालेलो आहे आणि अर्ली मॉर्निंग पाच वाजलेले आहे. तर बॅगा वगैरे सगळं पॅक करतोय आता आणि फायनली आता निघायची तयारी, कारण की साडेपाचला आम्हाला ऑटो येणार आहे घ्यायला. मग पुढे आम्ही स्टेशनला जाणार आहे. बोला, काय म्हणता, रेडी का तुम्ही?
मग आम्ही मुंबईला जाण्यासाठी सर्वजण रेडी आहे.
हम्म हा
घरचंच लग्न आहे आपल्या, जावं लागणार आहे सर्वांना.
सर्व फॅमिली आम्ही ऍक्च्युली खूप दिवसानंतर सर्व फॅमिली आपण कुठेतरी चाललोय आणि
चला आमच्याबरोबर तुम्ही पण या मुंबईला, मजा करा.
आपण सगळे ब्लॉग दाखवणार आहे ना.
बिलकुल बिलकुल.
झालंय का तुझं पटकन?
हो.
किती वेळ करून दिला आवरणं पटकन?
थांब थांब दोन मिनिट.
तर धुळ्यात खूप जास्त थंडी पडते आणि सकाळच्या टायमाला तुम्हाला जर इथं बाहेर जायचं असेल तर तुम्हाला स्वेटर वगैरे कव्हर करून, मला तर असं वाटतं महाबळेश्वर नंतर आता का धुळ्याचा नंबर लागतो आमच्या. तर धुळे स्टेशन आता बऱ्यापैकी डेव्हलपमेंट झालेलं आहे आणि सगळ्या बॅगा वगैरे आम्ही ठेवून दिलेल्या आहे. मम्मीने त्यांना सर्वांना बसवून दिलेलं आहे. आता थोडा टाइम होता, म्हटलं चला ब्लॉगिंग तर करून घेऊ आणि खूप जास्त सगळे ब्लॉग शेअर करायचे तुमच्यासोबत. डिटेल सर्व गोष्टी मी तुम्हाला आमच्या वेडिंगच्या सर्व मजा मस्ती दाखवणार आहे. बोल ना काहीतरी काहीतरी.
काय मस्त वाटते जरा.
लक्षू, कुठे चाललाय तू?
चाचूच्या लग्नाला.
कोणत्या चाचूच्या लग्नाला चाललाय? छान येते ना प्रकाश विकास तू काय सूर्य प्रकाश.
खूप छान आहे.
तर आता आम्ही चाललेलो आहे मुंबईला. मम्मीचं काय खाते?
मी बिस्किट खाते.
मम्मीने खूप सारे पदार्थ बनवून आणलेले खायचे प्यायचे, कारण की आता डायरेक्ट आम्हाला दुपार होईल ना पोहोचायला, सकाळी निघालोय मग त्याच्यामुळे घरून आम्ही जेवायचं वगैरे, कारण की ट्रेन मध्ये इतकं काही खात भेटत नाही वस्तू आणि ते थोडं ऑइली वगैरे पण असतं. आम्हाला तिथं जातं दुपार होईल आणि दुपार नंतर लगेच एंगेजमेंट राहील, त्याच्यानंतर संध्याकाळी लगेच हळदी आणि उद्या वेडिंगचा प्रोग्राम आहे. काय मम्मी?
सकाळी आलो तेव्हा काहीच गर्दी नव्हती, आता फुल टू गर्दी पडून गेलेली आहे. पूर्ण ट्रेन फुल होऊन गेलेली आहे चाळीसगाव पासून जास्त. मग आम्ही आता तिघ जण फायनली एका सीटावर येऊन गेलेलो आहे. ते पप्पा आता लगेच आराम करताय, ते तिकडे बसले दोघ जण, लक्षित आणि आम्ही तिघ जण एका सीटावर आहे. मॅडम काय
खूप काम द्यायचं
खूपच मजा येते ट्रेनमध्ये. मला तर खूप मजा येते. मी ना अं, मजा करत असतो मध्ये असं प्रवास जेव्हा मला बेकार आवडतो आणि हे लोक टेन्शन घेतात. हा, मला एवढं टेन्शन घेते का तुम्ही?
हा, मला मला उतरायचं चढायचं खूप टेन्शन.
नाही, इतकं असतं की ट्रेनमध्ये माणूस येत नाही का, बसता येईल का, यावर टेन्शन नाही. म्हणजे ती फिरलेली नाही आहे, त्याच्यामुळे येतोच जाऊ बऱ्याचशा लोकांना ते कंटिन्यू फिरत. म्हण ना मम्मी, काय म्हणत होती तू? थांब. नाही, माझी मम्मी नुसती कॉमेडी करते, काही बी गाणं म्हणत असते. काय म्हणशील मम्मी?
कॉमेडीपणा करावं गाडीमध्ये कसं प्रवास मोकळा चोकळा लवकर होतो.
मोकळा मोकळा.
ए, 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 माझा भाऊ. ए, माझा
क्या कर रहा था तू? जरा बता, वीडियो में बता क्या कर रहा था.
बहुत मस्ती करता है, बहुत मस्ती करता
बोल बहुत.
मैं मैं उधर सोना था.
है.
बैठ जा इधर, बैठ जा, बहुत जगह है.
मैं सोना
दादी और तू साथ में मस्ती करता है ना? बोल क्या बोलेगा?
हम बहुत मस्ती करते हैं दोनों दोनों.
मजा आ रहा है क्या ट्रेन में?
हाँ.
क्या है मजा? मजा क्या क्या आ रहा है तुझे? क्या क्या देखा तूने वो बता, बोल जल्दी.
देखो, ओ, कितना भारी लगा यार.
हाँ,
देखो कितना टाइट करता है ये, कितना टाइट.
बहुत स्टाइल मारता है. ऐसे स्टाइल, ऐसे स्टाइल कौन करता है?
हाँ, वो
ये कान में तो लगाया नहीं, अच्छे से लगा. बोल क्या बोलेगा?
क्या नाम है तेरा? बोलो. ओ कितना
अच्छे से बात करने का, जोर से बोलो. आयांश,
अरे
तो स्कूल क्यों नहीं गया आज? क्यों नहीं गया?
अरे छुट्टी थी.
काय की छुट्टी थी?
मेरे चाचू की शादी में जाना है मुझे ऐसा.
तो
कहाँ जा रहे तुम?
मैं
फायनली आता आपण ठाणे स्टेशनला उतरलेलो आहे आणि इथून आम्हाला आता नेक्स्ट ट्रेन पकडून खारघरला जायचं आहे. त्याच्यानंतर हॉटेलमध्ये आलो. हॉटेलमध्ये आल्यानंतर छान अरेंजमेंट केलेली होती आणि प्रवासात थोडं थकून गेलो होतो. त्यानंतर जेवणाचं पार्सल आलं. तर आता आम्ही आज मुंबईला आलेलो आहे आणि आता आपली जी एंगेजमेंट सेरेमनी आहे तर ती होणार आहे. त्याच्यानंतर हळदीचा प्रोग्राम आहे आणि चला तर मग आता खाली काय काय प्रोग्राम आहे ते बघतो मी जरा. नाम बताओ, नाम क्या है तुम्हारा? तेरा नाम क्या है?
Shivan.
दोनों क्या है? दोनों क्या हो तुम? ब्रदर ब्रदर है कि क्या है? फ्रेंड्स है?
Brother brother.
तू क्या है, फ्रेंड्स है कि ब्रदर है?
फ्रेंड.
फ्रेंड्स है तो मस्ती करना.
नहीं.
क्या मस्ती करेंगे?
नहीं.
मस्ती करेगा?
नहीं.
तर आज आम्ही मुंबईला आलेलो आहे आणि आता एंगेजमेंट सेरेमनी आहे, त्याच्यानंतर हळदी सेरेमनी होणार आहे. आणि चला तर मग आता मी तुम्हाला खाली जाऊन दाखवतो की कशा पद्धतीने अं, आजचा जो प्रोग्राम आहे तो होणार आहे. हे माझे काका काकू आहेत, म्हणजेच नवरदेवचे आई वडील. एंगेजमेंट व्लॉग झालेला आहे. आता नेक्स्ट व्लॉग आपला हळदीचा आणि लग्नाचा असणार आहे, पाहायला विसरू नका.